जनसुराज्य युवा शक्तीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष आणि त्याबरोबरच AR कंपनीचे संस्थापक अल्ताफ रोहिले यांचा वाढदिवस 8 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि दिमाखात विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. अल्ताफ रोहिले यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक आदी विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. इतर नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर हजारोंच्या संख्येनं AR कंपनीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या वाढदिवसात सहभागी होऊन शुभेच्छा दिल्या. मिरज शहर आणि ग्रामीण भागातून, परजिल्ह्यातून अल्ताफ रोहिले यांना शुभेच्छा देण्यासाठी रोहिले यांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित होते. इतर नेते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी अल्ताफ रोहिले यांना आशीर्वाद देऊन असंच पुढे यशाच्या पायऱ्या चढत जा, तुमचे राजकारण उज्ज्वल ठरो असे आशीर्वाद देत शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी पक्षाच्या कामानिमित्त नसल्याने जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेश अध्यक्ष सुमित कदम यांनी अल्ताफ यांना व्हिडिओ कॉलवर शुभेच्छा दिल्या, तर पुढच्या वाढदिवसापर्यंत एक मोठी सरप्राईज देणार असल्याचं सांगितलं आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अल्ताफ रोहिले हे वाढदिवसानिमित्त रक्तदान, अन्नदान, आरोग्य तपासणी, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, फळवाटप अशा समाजाला उपयुक्त ठरणाऱ्या कार्यक्रमांचे आयोजन करत असतात. यावेळी जनसुराज्य युवा शक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इतर नेते मंडळी आणि इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच रोहिले परिवारावर प्रेम करणारे सर्वच उपस्थित होते. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
नमस्ते, सलाम वालेकुम. जोर से आवाज, सलाम वालेकुम. सभी भाई बहनों को मेरा दिल से नमस्कार. मी शर्वरी पवार, तिचा जागर न्यूज, दुर्गा फाउंडेशन. तुम्ही फेसबुक, इन्स्टा, शर्वरी पवार ऑफिशियल बघत असाल. आज अल्ताफचा वाढदिवस. काल माझ्या घरी अचानक काही लोक आले आणि मला आग्रहाचं निमंत्रण दिलं. एक युवा नेता बनतोय आणि त्या युवा नेत्याला तुम्ही सगळे युवक इतक्या सुंदरपणे पाठिंबा देत आहे, खरंच कौतुकास्पद. लहान वयात आपल्याला काहीतरी अचीव करायचं असते, कुणाला बिझनेस करायचा.